व सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. सावित्रीबाईंची यशोगाथा सांगायची सर्वप्रथम म्हणजे त्यांना समजून घ्यायला. त्यांना समजून घ्यायचं म्हणजे नेमकं कसं समजून घ्यायचं हा विचार जेव्हा माझ्या मनात येतो तेव्हाच मी विचार करायला लागते की सावित्रीबाईंचा जन्म झाला, सावित्रीबाई शिकल्या, हे बोलायला वाचायला खूप सोपं आहे. परंतु सावित्रीबाई ज्या परिस्थितीत शिकल्या, सावित्रीबाईंनी या कार्यक्रमाचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने सावित्री म्हणजे कोण होती हे आपल्याला कळेल. अहो, ज्या काळात मुली जन्माला येणं हेच पाप मानलं जायचं, ज्या काळात मुली नऊ दहा वर्ष झाल्या की त्यांचं लग्न एका वृद्ध माणसाशी किंवा त्यांच्यापेक्षा वीस तीस वर्षांनी मोठ्या असलेल्या व्यक्तीशी लावून दिलं जायचं, तो काळ किती भयंकर होता. त्या काळात महिलांना अबला समजलं जायचं, महिलांना शिक्षणाचा अधिकारही नव्हता, कारण त्या कर्मठ लोकांना माहित होतं की ही अबला नारी झाली, जर सबला नारी झाली तर ती सगळ्यांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. त्या काळी महिलांना फक्त दोन गोष्टीचा अधिकार होता, दुसरी मूल. पण ही समज सावित्रीबाईंनी पूर्णरित्या मोडून काढली. सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव गावी झाला. त्यांचा जन्मदिवस हा संपूर्णपणे बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी मुलींना शिकवणे हे महापाप मानले जायचे. त्या काळी सावित्रीबाईंना लिहिता येत नव्हते, वाचता येत नव्हते, पण तरीही ज्योतिबांनी त्यांना शिकवले आणि ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी मिळून पुणे पुण्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीस साली मुलींची पहिली शाळा उघडली. सावित्रीबाई फुले ह्या फुले ह्या थोर थोर होत्या आणि मी मला इतकेच सांगा सांगायचं वाटते की सावित्रीबाईंचा हा जो महान निर्णय होता त्या लो त्या त्या निर्णयाला लोकांचा तीव्र विरोध तीव्र विरोध होता. जेव्हा सावित्रीबाई शिकवायला जात तेव्हा लोक त्यांच्यावर शेण, दगड, चिखल फेकत, पण तरीही त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी त्यांचा संघर्ष चालू ठेवला. स्त्रियांनी शिकावे हे त्यांचे ब्रीदवाक्य होते. मला फक्त इतकेच सांगा सांगावेसे वाटते की फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना बाकी पुण्यात लावली. बहु सोशिले कष्ट नाही जिद्द ती सोडली, स्त्रियांच्या मुक्तीसाठी जन्मभर ती लढली. बहु सोशिले कष्ट नाही जिद्द ती सोडली, स्त्रियांच्या मुक्तीसाठी जन्मभर ती जन्मभर ती लढली. गेली बीजही पेरून त्याचे रोपटे वाढले, रोपट्याचे झाले वृक्ष मिळत थंडही सावली. धन्यवाद.
जगण्याच्या हक्काला या सदा दिली, ज्योतिबांना साथ केली. अनंत ज्यांनी क्रांतिकारक असे मोलाचे कार्य करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना प्रणाम करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. सावित्रीबाई फुले यांचा जन्म अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. सावित्रीबाई कवयित्री होत्या, तसेच भारताची पहिली महिला शिक्षिकाही होत्या. मुलींना शिक्षण देणे, स्वतःच्या पायावर थांबण्यास शिकवणे जीवनातील एकमेव ध्येय होते. सावित्रीबाई फुले यांचा विवाह नवव्या वर्षी क्रांती ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहिणे वाचणे शिकवले. सावित्रीबाई फुले बुद्धी महिला होत्या. त्यांच्यापाशी त्यांच्यापाशी मराठी भाषेचे चांगले ज्ञान होते.
आयुष्यात काहीतरी चांगलं करायचं. सावित्रीबाईंना आयुष्यात काहीतरी चांगलं करायचं होतं. यासाठी महिला महिलांचे शिक्षण झाले तेव्हा सर्वजण म्हणजे शेण फेकून मारत असत. लोक म्हणत, शुद्ध लोकांना शिकण्याची काही जरूरत नाही. लोकांनी सावित्रीबाईंना खूप त्रास दिला, तरीही त्यांनी शिक्षणात. जाता जाता एवढंच बोलते, जाता जाता एवढंच बोलते. फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलीला दावली, शाळा मुलीला दावली, कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लावली, पाटी पुण्यात लावली. धन्यवाद.
मुलगी बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तेव्हा अनर्थ घडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा अनर्थ घडायचा. गेली तर धर्म बुडायचा. मुलगी शाळेला गेली तर धर्म बुडायचा. फक्त चुल आणि मुलं हे विसरली असती का? फक्त चुल आणि मुलं हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्यात शाळा काढली. सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्यात शाळा. अंधश्रद्धा आणि रीतिरिवाजाची त्यांनी जुलमी बंधन तोडली. श्रद्धा आणि रीतिरिवाजाची तिने जुलमी बंधन तोडली. स्त्री शिक्षणाची पाटी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणाची पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांनी आपल्यासाठी एवढा त्रास सहन केला, पण आज तिच्याच लेखी तिच्याच विषयी बोलण्यासाठी संधी मिळालेली असतानाही तिच्याच विषयी बोलण्यासाठी नकार देत आहे.